पण देव बाबा पण हाय करतं. देव बाप्पा दाखव बरं मला, नीट दाखव नीट. मस्त मस्त दे दे मस्त. टिकी लावल्या की त्याला, हे बघ की लावल्या त्याला, बघ दोघांना पण लावल्या. घे तुझ्याकडं, नीट पकड. हा दोघांना पण टिकी लावल्या. तू विचार ना त्याला, विचार की त्याला. बघितले मी, दोघांना पण लावली. हा नाही मारायचो. हा शाना बाळे, तूच त्याचा शाना बाळे देवबाप्पाचं. शाना बाळ म्हणतोय. खाली नको ठेवू तू, देवबाप्पाला नाही खाली ठेवायचं. मांडी, हा मांडीवर ठेवायचं. हा नीट पकड, नीट पकड, पडल तो मग मम्मा फटक देईल, मम्मा फटक देईल. हा पप्पा पण फटक देईल. पप्पा देतो माहिती आहे ना तुला? नको तुझ्याकडंच ठेव. नको बाबू, शाना बाळ ना तू, शाना बाळ, शाना दे. मस्त आहे ग, क्यूट, छान. ठेवून टाकू मी आता देवबाप्पाला. हां व्हेरी गुड. सोडा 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 ना. कुठं कुठं तिथं बघू. चंबू चंबूचं ते मागं गेलं सगळं. असू दे. गुड घाललाय ना तू, मग लावलंय का काढलं तू? काढून टाक आता, ते छान नाही दिसत. काढलं दे. बघ कसं उभं राहायला लागली केस सगळे. शी गंदी पोरगी दिसायला लागली, गंदी. कोण आहे ही पोरगी? ही पोरगी कोण आहे? ही ही चिनी आहे. कुठल्या स्टाईलचा भांग पाडलाय तू? नको तू ठेवून टाक देव बाप्पाला. बास आता खेळली ना तू भरपूर, गप्पा मारल्या ना तू बाप्पाशी. काय काय म्हटली तू बाप्पाला? ओम श्री म्हटली. अगं बाई कुठे घेऊन चालले? इथं या, इथं काय?
हाय कर. हाय. तू घे, तू घे. हा, दोघांना पण टिकी लावली. हा, कसा गॅसचा आवाज होता, कुकरचा आवाज होता, कुकरचा. तू घे, तू घे, तू घे. म्वा. छान. हा, गुड गर्ल, गुड गर्ल आहे चिनू, है ना? बाय करा आता दोघं पण मला. Bye bye bye. Bappa bye कर. बाय बाय. हा, केलं. फ्लाइंग किस द्या. हा, आणि डन करा. तू कर आधी, तू कर. डन डन. बाप्पानं पण डन केलंय. व्हेरी गुड, गुड गर्ल झाली आहे ना. हां, दे. हां, घे घे तू. Very good. चला, बाय. ओके.